तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अक्षरा व अधिपतीची झाली भेट, तर अधिपती घेऊन येतो अक्षराला घरी. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आता ह्या भुवनेश्वरीचा पापाचा घडा पूर्णपणे भरलेला असतो, कारण की अधिपती आणि अक्षराची भेट झालेली असते. तर आता अधिपती त्याचा उदास चेहरा घेऊन आता फॅक्टरीमध्ये जाण्याचं ठरवतो. मात्र त्याचं काही मन फॅक्टरीमध्ये जायला होत नसतं. तेवढ्यातच ओमकार अधिपतीला फोन करतो, भावा कुठं आहेस, केव्हा पोचणार आहे फॅक्टरीला, सर्व काही कामगार तुझी वाट बघताय. तेव्हा अधिपती बोलतो निघतो, आणि असं म्हणतच तो फोन ठेवतो. तर इकडं मात्र अधिपती आता देवीसमोर येतो आणि हात जोडून बोलू लागतो, अंबाबाई काहीतरी कर, काहीतरी चमत्कार कर, मास्तरीनबाई आणि आमची भेट घडवून आण. तर इकडं मात्र फुलपगारे सर आता अक्षराला फोन करतात. तेव्हा मात्र फुलपगारे सर बोलतात, अक्षरा तू थोडा वेळ शाळेमध्ये येऊ शकते का? तेव्हा अक्षरा बोलते, हो हो मी येते. तर इकडं मात्र अधिपती आता फॅक्टरीमध्ये निघतो. तेवढ्यातच भुवनेश्वरी त्याला थांबवते, कुठं निघालात अधिपती? नाही म्हणजे तुम्ही आज घरी राहणार होते ना? तेव्हा मात्र अधिपती बोलतो, ओमक्याचा फोन आला होता, बोलत होता की सर्व काही कामगार मी गेल्याशिवाय रंगपंचमी खेळणार नाही, म्हणूनच चाललोय. आता मात्र भुवनेश्वरी बोलते, जा जा, आनंदात साजरी करा होळी. आता मात्र अधिपती लगेच फॅक्टरीमध्ये पोचतो. तेव्हा मात्र सर्व अधिपतीला बघून रंगपंचमी खेळू लागतात. तेव्हा ओमकार आता अधिपतीला रंग लावण्यासाठी येतो. तेवढ्यातच अधिपतीला फोन येतो. आता अधिपती त्याला थांबवतो आणि ऑफिसमध्ये जातो. तर इकडे मात्र शाळेच्या कामासाठी काही कागदपत्रांचे रिपोर्ट पाठवायचे असतात. त्यामुळे सर आता फुलपगारे सरांना सांगू लागतात, अधिपती सरांची सहीशिवाय आपण हे रिपोर्ट पाठवू शकत नाही. तेव्हा मात्र फुलपगारे सरांचा फोन बघून अधिपती पूर्णपणे शॉकच झालेला असतो. खूप मोठा असा धक्का बसलेला असतो. फुलपगारे सरांचा फोन आणि मला आता मात्र फोन उचलतो. तेव्हा फुलपगारे सर बोलतात, काही कागदपत्रांवरती अर्जंट सही हवी आहे, प्लीज तुम्ही अर्जंटमध्ये येता का शाळेमध्ये? तर इकडं मात्र अधिपती आता ऑफिसमध्ये येऊन आता विचार करत असतो. तेव्हा ओमकारसुद्धा आता त्याच्या मागच येतो. तेव्हा मात्र ओमकार बोलतो, झाला का फोन, चल की आता. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, फुलपगारे सरांचा फोन आला होता, त्यांनी मला खूप अर्जंटमध्ये बोलावून घेतलं आहे शाळेमध्ये, मास्तरीनबाईंचा काही विषय असणार म्हणूनच मी चाललोय. तेव्हा मात्र अधिपती लगेच शाळेच्या दिशेने निघतो. तर इकडं मात्र अक्षरासुद्धा आता शाळेमध्ये पोचलेले असते. तर आता अक्षरा व अधिपती दोघे पण आता शाळेमध्ये एकमेकांसमोर येतात. तेव्हा अक्षराला इतका आनंद होतो, ती अधिपतीकडे एकसारखी पाहतच हसत असते. तेव्हा अधिपतीला विश्वास बसत नसतो. तो आता अक्षराजवळ जातो आणि बोलू लागतो. तेव्हा अक्षरा आता अधिपतीला संपूर्ण सत्य सांगू लागते. मित्रांनो, अधिपती जेव्हा अक्षराला घरामध्ये घेऊन जाणार तेव्हा भुवनेश्वरीचं काय रिॲक्शन असणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेची डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.